महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सातपूर नंतर इंदिरा नगरातही काही तासातच खून. कॅफेमध्ये बावीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या. खुनाच्या घटनांनी नाशिक हादरलं. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवारी पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी पाथर्डी रोडवरील सेल पेट्रोल पंपाजवळील एका कॉम्प्लेक्समधील कॅफेमध्ये बावीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे नाव राशीद हारून खान, राहणार अंबड लिंक रोड खाडी असे आहे. तो अंबड लिंक रोडवरील फॅब्रिकेशन दुकानात काम करत होता. गुरुवारी दुपारी कोणीतरी त्याला पैसे द्यायचे आहेत असे सांगून कॅफेमध्ये बोलावले होते. तो कॅफेमध्ये पोहोचताच चार ते पाच जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्रांनी त्याच्यावर सपासप वार केले. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला आणि घटनास्थळीच त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली, त्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मृताच्या नातेवाईकांनी आरडाओरड सुरू केल्याने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी दंगल नियंत्रण पथकासह मोठा बंदोबस्त तैनात केला. या प्रकरणी पोलीस उपायुक्तांसह शहर व इंदिरानगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. खून करणाऱ्या गुंडांचा शोध सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. रात्री उशिरापर्यंत इंदिरानगर पोलिसांकडून खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. या खुनामागील कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सिडको, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.